हॅलो मित्रांनो, रोज एक विडीव रोज एक विडीव बनवायला लागलो मी. आज एक बनवतो विडीव भट्टीचं, म्हणजे रोज विडीव टाकायला लागलोय. भट्टीचा दिवस निघाला इथवर, आता चालू झाले गाडवर रचायला Vhitbhatiवर असे रचायला लागले Vhitbhati, गाडावर रचायला लागलेत. मग आता बघा कसं रचते ते. एवढी रचली आज, दहावा का बारावा दिवस. आज कितवा दिवस आहे होय लक्ष्मण?
हा,
भट्टीला कितवा दिवस आहे?
गेले हप्ते सात दिवस,
हा
पुन्हा गेले हप्ते चार दिवस,
हा सात आणि चार अकरा
हे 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 पाच दिवस, हे चार दिवस.
पाहिलं म्हणायचं. हा कोणता खेळ आहे आहे ती लागल की ती ट्रॅक्टरच्या गाजा टप्पर काढलं का उपसून?
हप्ते चार.
अरे अरे
अ, आ गे सारखं की रे.
मला जाऊ द्या रे बाबा आधी.
पंधरा दिवस होईल.
हम्म पंधरा दिवस झालं म्हणायचं. लय रचलंय ना पंधरा दिवसात. हम्म पंधरा दिवसात एवढं रचलंय. हम्म मोटर झाला चिकूल एवढा थापला बाबा आज. दोन हजार दोन हजारला फक्त तेरा इटा कमी पडल्या, एवढ्या वळी लागल्या आता. कमीत कमी वळीच बघा सगळ्या मिळून बारा अकरा अकरा दोन्ही बावीस वळी लागल्या आता. त्या तिथून तिथून अलीकडं बारा वळी लागल्यात. बारा वळी म्हणजे नव्वदच्या वळी बारा वळी लागल्यात नव्वदच्या. झालं आता पाणी पिणी प्यालं, चहा प्याला. आता चवळ फिवळ आतरलं उद्याचं. हे उद्याचा चिकूल आतरला चवाळ ही मस्तपैकी आतरून निघाला आता. बकेटीतलं पाणी उरलं होतं थोडं, ह्याच्यात बकेटीतलं पाणी उरलं इथं उलटून दिलं. आणि पुन्हा आता इकडं चवाळ आतरलं. उद्याची तयारी, उद्या मंगळवार आहे, बाजार आहे उद्या मंगळवारचा. तर इकडं आतरले चवाळ मस्तपैकी, याच्यावर येऊन चिखल पडेल. आज वाढायची बारी आहे आमची. एवढा थापून निघाला घरी आता. आता वाजले साडे अकरा, साडे अकरा वाजल्यावर निघाला घरी आता. घेतो बाटल्या फिटले, तंबाखू पिंबाखू खाल्ली आता, पाणीही गेले, घ्यावं लागेल.
ही बसना हातात, असं हातात बसली तर आता घराकडे जायचं. फड झाले. आता हे उभा करायचा राहिलाय फड. आता हे एवढा उभा केला की आज पुन्हा चार वाजता येऊन उभा करावा हे फड. हे काल उभा केला इथून, हे तुकडा हात आहे इथून अलीकडून इथून असा, आणि ही एक काही उभा केला मला काल केलता उभा दोघा नवरा बायकोनं, आज ही उभा करायचा आहे फड. आता निघाव घरी म्हणलं. आता जेव पट्टी पट्टी करायला तेवढी रचली भट्टी. आता पट्टी आता इथं मोऱ्या सोडल्यात पेटवून देण्यासाठी. ही अशा मोऱ्या खाली लेंड्या टाकल्यात गाढवाच्या ह्याच्यामध्ये खाली ह्याच्यात जाळ लावायचा पेटवी तिथं. ही पट्टी केली, लास्ट पट्टी आहे आता पॅक आहे इथून पुढं भट्टी पट्टी केली एवढी इथपर्यंत तिथपर्यंत. जेवण करावं, आंघोळ फिंगोळ आधी करावी, पुन्हा जेवण करावं. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल.